नमस्कार, Gaon Darpan twenty four news channel मध्ये आपले स्वागत आहे. श्रद्धा शिक्षण संकुलाचे शासकीय रेखाकला ग्रेड परीक्षेत राज्यस्तरीय प्रावीण्य. मोहल शासकीय रेखाकला ग्रेड परीक्षेत महाराष्ट्र राज्यातून एकूण आठ लाख ऐंशी हजार विद्यार्थी बसले होते. त्यामध्ये श्रद्धा हायस्कूलच्या दोन विद्यार्थ्यांनी पहिल्या शंभर गुणवत्ता यादीमध्ये स्थान पटकावले. त्यामध्ये लावण्या शास्त्री हिने तेविसावा तर सानवी सिंगरी हिने ब्याऐंशीवे स्थान पटकावून श्रद्धा शाळेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यामध्ये एलिमेंटरी ग्रेड परीक्षेत श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूल व श्रद्धा मंदिर शाळेचे एकूण एकसष्ट विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी नऊ विद्यार्थ्यांनी अ श्रेणी प्राप्त केली आणि चोवीस विद्यार्थ्यांनी ब श्रेणी प्राप्त केली व अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी क श्रेणी प्राप्त केली आहे. तसेच शासकीय रेखा इंटरमिडिएट ग्रेड परीक्षेत एकूण सत्तावीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यामध्ये चार विद्यार्थ्यांनी अ श्रेणी प्राप्त केली व सोळा विद्यार्थ्यांनी ब श्रेणी तर सात विद्यार्थ्यांनी क श्रेणी प्राप्त करून यश संपादन केले आहे. रेखाकला ग्रेड परीक्षेत शाळेच्या शंभर टक्के निकाल लागला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना कला शिक्षक सागर लाड, श्री गोविंद धोत्रे, रोहित करे यांचे मार्ग मार्गदर्शन लाभले होते. संस्थेचे सचिव संस्थापक अध्यक्ष माननीय सुनील झाडे, संचालक मोहित झाडे, प्रथमेश झाडे, व्यवस्थापक मिलिंद ढेपे, व्यवस्थापिका धरती पाटील, मुख्याध्यापिका वीणा कदम, मुख्याध्यापक फुलचंद साळुंके व सांस्कृतिक विभाग प्रमुख विद्या पवार, समन्वयक प्राजक्ता आरबाळकर, पौर्णिमा सुरवसे, रुपाली कोकाटे, मोहिनी थोरात तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर.
Of that, our school, uh, Lavanya Shastri, she ranked twenty-third, means below hundred. So clap for Lavanya Shastri loudly. Very proudful event, very proudful moment for our school. And one more girl is there, one more student, Sanvi Singri. She stood eighty-three rank, eighty-third rank. Clap for her also loudly. So hereafter you will understand not only English, Maths, Marathi and other things. Drawing is also a very important subject. From fifth standard onwards, whenever you will get any notice for elementary exam or that, uh, intermediate exam, don't ignore it. Even these marks they are counting in board exam also.
Lavanya, how do you feel now?
Actually, I'm very happy, very glad because I came in merit list.
Okay. Sanvi, what is your, how is your exam?
It was quite nervous, but Lad sir gave me motivation that I am with you.
Okay. Would you like to thank anyone?
Yes, at first, we will thank to our Lad sir to give us motivation, and then we thanks to uh, management system arrange this exam, and then we will thanks to our parents to give us chance to participate.
for